नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणेकरांसाठी, ठाणे जिल्ह्यासाठी आरोग्यदूत ठरणाऱ्या सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये सध्या ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह जोडलो गेलेलो आहोत आणि प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून 21 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत मोफत हृदय रोग उपचार आणि शस्त्रक्रिया शिबिर जे आहे ते सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. सिद्धिविनायक हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर अमोल गीते सर आपल्यासोबत जोडलेत. सर, हा खूप सुंदर असा उपक्रम आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे, काय सांगाल या शिबिराबद्दल?
प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण यावर्षी हृदयरोगाचं शिबिर ठेवलेलं आहे. या ठिकाणी आपण मधुमेह, रक्तदाब अशा प्रकारच्या सर्व तपासण्या, गरज लागलीच तर 2D echo, ECG आणि काही लोकांना जर त्यामध्येही काही पॉझिटिव्ह फाइंडिंग सापडल्या, अँजिओग्राफीची गरज असेल, अँजिओप्लास्टी असेल, बायपास सर्जरी असेल, अशा प्रकारचे सगळे उपचार आपण या प्रजासत्ताक दिनाच्या शिबिरामध्ये मोफत करणार आहोत. दरवर्षी आपलं हॉस्पिटल काही ना काही सोशल इनिशिएटिव्ज वेगवेगळ्या प्रसंगाचं औचित्य साधून राबवत असतं आणि यावर्षी आपण हे हार्टचं शिबिर ठेवलेलं आहे. त्यामुळे ठाणेकरांना माझं आव्हान असेल की कोणालाही हृदयाची समस्या असेल, काही लोकांना बायपास ॲडवाईस केलेला असेल, काही लोकांना अँजिओप्लास्टिक ॲडवाईस केलेले असेल, तर सर्व रिपोर्ट्स घेऊन आपल्या हॉस्पिटलमध्ये यायचं आहे. आपले expert team cardiologist doctor Arjun Susar sir आणि CVTS सर्जनची टीम आपले सर्व रिपोर्ट्स चेक करतील, गरज लागली तर सगळे रिपोर्ट्स रिपीट करतील आणि आवश्यकता लागल्यास अँजिओप्लास्टी किंवा बायपास सर्जरी जरी लागली तर आम्ही पूर्ण मोफत करून देऊ. हा सर्व उपचार हा औषधासहित मोफत असणार आहे. याचं विशेष महत्त्व म्हणजे हे पूर्ण कम्प्लिटली फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. त्यामुळे ठाणेकर जनतेला माझं आव्हान आहे की जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराचा फायदा घ्यायचा आहे. हे शिबिर हे आजपासून सुरुवात झालेली आहे आणि पुढचे 10 दिवस चालू असणार आहे. फक्त रविवार सोडून 21 तारीख ते 31 तारखेपर्यंत हे दररोज शिबिर दुपारी 12 ते 4च्या दरम्यान असणार आहे. त्यामुळे लोकांनी याचा फायदा घ्यावा.
आपण बघू शकतो, खूप सुंदर असं या शिबिराचं आयोजन जे आहे ते सिद्धिविनायक हॉस्पिटल आणि डॉक्टर अमोल गीते सर यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. काही रुग्णही आपल्यासोबत जोडले, आपण त्याच्याशी संवाद साधणार आहोत. सर, सगळ्या प्रकारचे उपचार जे आहेत ते मोफत होत आहेत, आप इलाज ले हो, क्या बताओ?
नमस्कार, सलाम सबको. मेरा यहाँ ऑपरेशन बाईपास हो गया, बहुत अच्छा हो गया. 2 दिन के अंदर मैं खड़े हो गया, चलने लग गया और एकदम स्टाफ बहुत अरेंजमेंट, हर एक चीज़ 5-5 मिनट में चेक करता है और इतने अच्छा फैसिलिटी दिया है कि कहीं भी नहीं फैसिलिटी मिल सकता है. कभी भी हमको कुछ तकलीफ और उसके अलावा बाईपास के अलावा कुछ तकलीफ नहीं हो. कुछ और भी हमको ऐसा लगा तो वो भी सॉल्व हो गया मेरा मसला. यहाँ पे से मैं यहाँ से आके बहुत आराम से जा रहा हूँ, चल के भी आ गया था, अभी चल के जाऊँगा यहाँ पे से मैं और बहुत तंदुरुस्ती लग रहा है मेरे को. खाली थोड़ा टाके में तकलीफ़ है और कुछ नहीं तकलीफ़ है.
और शक्ति ताकत थोड़ा इतना ही है। मेरी बॉडी एकदम फिट है अभी, एकदम मतलब फैमिली से आके मिलने वाला है अभी। Thank you very much.
नक्कीच आपण बघू शकतो जे रुग्ण आहेत त्यांनी ते उपचार घेतले, त्यांच्याशी आपण संवाद साधलेला. मग पुन्हा एकदा अमोल सरांशी संवाद साधणार आहोत. सर, बरेचदा रुग्णांना अज्ञान असतं, नको त्या ठिकाणी जाऊन लाखो रुपये खर्च करतात. आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारची सुविधा जी आहे ते मिळते?
आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण पेशंट आल्यानंतर अगोदर सर्वात पहिलं आपण ECG करणार, त्याची शुगर चेक करणार, नंतर कार्डिओलॉजिस्ट बघतील आणि 2D echo म्हणजे हृदयाची सोनोग्राफी ज्याला म्हणतो, 2D इकोमध्ये वॉल्स आणि हृदयाची प्रक्रिया कशी आहे ते सगळं समजतं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काही पॉझिटिव्ह फाइंडिंग्स असतील तर अँजिओग्राफी, आणि अँजिओग्राफीमध्ये जर ब्लॉक सापडला तर अँजिओप्लास्टी, आणि तिन्ही नसा जर हृदयाच्या ब्लॉक असतील तर त्याला आपण बायपास सर्जरी करतो. त्यामुळे हे वेगवेगळ्या प्रकारचे उपचार आहेत आणि पेशंट वाईज आम्ही ते उपचार करणार आहोत. जसं जसं रुग्णांना ज्याची आवश्यकता असेल ते सर्व उपचार या ठिकाणी मोफत होणार आहेत. त्यामुळे रुग्णांनी बिनधास्त राहायचं आहे. हृदयाची काही समस्या असू द्या, सिद्धिविनायक हॉस्पिटल तुमच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी या ठिकाणी सज्ज असणार आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो एक भूतो न भविष्य असा सुंदर असा उपक्रम आहे, सुंदर असं हे शिबिर जे आहे ते डॉक्टर अमोल गीते सर आणि सिद्धिविनायक हॉस्पिटल यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेलं आहे. तुमच्या हृदयाची काळजी घेण्यासाठी सिद्धिविनायक हॉस्पिटल आहे असं डॉक्टर अमोल गीते सर यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना सांगितलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना की कोरोनाचा संकट काळ असेल किंबहुना ठाणेकरांना उद्भवणारी प्रत्येक समस्या असेल, ठाणेकरांच्या प्रत्येक संकट काळामध्ये अमोल गीते सर जे आहे ते सज्ज असतात.
कन्सल्टिंगचा पण आढावा घेऊया त्यांचा.
आणि या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आपण बघू शकतो ही सुंदर अशी संकल्पना जी आहे ती राबविली जाते आणि संपूर्ण उपचार या ठिकाणी मोफत केले जाणार आहेत. आणि याचाच एक अनुभव आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून घेतोय, आपण बघू शकतो.
या ठिकाणी डॉक्टर अर्जुन सुसार सर कार्डिओलॉजिस्ट आहेत आणि हा कॅम्प चालू झालेला आहे. आता एक रुग्ण या ठिकाणी आहे आणि त्याचा 2D echo करून सर बघत आहेत. आपल्याला या रुग्णाला जे काही आवश्यकता लागेल होणार आहे आणि अशी रुग्णांची रांग सकाळपासून लागलेली आहे. हा शिबिराला उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे आणि हा शिबिर पुढचे 10 दिवस असणार आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो शिबिरात सुंदर अशा कॅम्पला मिळताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि मोठे काही शंका असेल त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हे शिबिर असणार आहे. तर ठाण्यात सुरू असणाऱ्या या मोफत हृदयरोग उपचार आणि शस्त्रक्रिया शिबिराला आपणही भेट देऊ शकतात आणि इथे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांचा सल्ला आपल्याला मिळणार आहे आणि या सुंदर अशा शिबिराचा आपणही लाभ घ्यावात अशी ठाणे लाईव्हच्या माध्यमातूनही आपल्या सर्व प्रेक्षकांना विनंती राहील. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या बातम्या पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.